नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गडहिंग्लज तालुक्यातील श्री लक्ष्मी देवीची यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी दंडवत तसेच विविध वाद्यांच्या गजरात पालखी मिरवणूक, कोल्हापूरचा घोडा भुत्या याचा घोडा नाचवण्याचा कार्यक्रम श्री जयवंत कांबळे यांच्या सौजन्याने सादर करण्यात आले. तसेच मांसाहारी जेवणासाठी हजारो पाहुणे मंडळी व भक्त मंडळींनी हजेरी लावली होती. तसेच गडहिंग्लज आगारातून पाहुणे मंडळींना ने आण करण्यासाठी बस गाडीची सोय केली होती. यावेळी खाजगी वाहनांचाही प्रवास सुरू होता. याशिवाय घोडागाडी नंतर जनरल घोडागाडी, जनरल घोडागाडी शर्यती पार पडल्या. यावेळी यात्रा कमिटीतर्फे शर्यती सोडण्यात आल्या. तसेच पालखी मिरवणुकीवेळी भंडाऱ्याची उधळण करत खारीक खोबऱ्याची उधळण झाली. तसेच भक्त मंडळींनी मेवा मिठाईची उधळण करत चांगभलं गजरात यात्रा शांततेने पार पाडली. तसेच मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे चार दिवस यात्रेला हजारो भाविक भक्त मंडळींनी उपस्थिती लावली होती. तसेच श्री महालक्ष्मी यात्रा कमिटी, महालक्ष्मी भक्त मंडळ, श्री हनुमान दूध संस्था, श्री लक्ष्मी दूध संस्था, श्री लक्ष्मी देवी सेवा संस्था तसेच विविध संस्थेचे चेअरमन व व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, सरपंच प्रभावती बागी, उपसरपंच सचिनदादा शेंडगे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व तरुण मंडळ, महिला बचत गट यावेळी मोठ्या संख्येने सहभागी होऊन यात्रा शांततेने पार पडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. एस बी न्यूजसाठी हनिमनाळहून महेश कांबळे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.